ये हे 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 हे. चलो चलो रे चलो चलो. आम्ही मस्त स्कॉटलंडमध्ये आता सायकल रायडिंगला आलो आहे. कूपर पार्क आहे एल्गिनमध्ये आणि मस्त सायकल रायडिंगची मजा घेतो आम्ही. वातावरण पण भरपूर चांगलं, एकदम 20 डिग्री सेल्सिअस आहे. त्यामुळे आम्ही आता संध्याकाळचे 6:30 वाजले तिकडे आणि भरपूर ऊन आहे आणि हे ऊन असंच 8, 8:30पर्यंत राहणार आणि उजेड कमीत कमी 9:30 वाजेपर्यंत राहणार आहे. हे बघा किती मस्त गार्डन आहे. बघा किती मस्त गार्डन आहे. या गार्डनमध्ये आम्ही फिरतो. ते बघा तिकडे काहीतरी आहे, तुम्हाला समोरून दाखवतो. हे बघा.
आपण इथूनच आलो होतो.
हां, इथून आलो होतो आम्ही. मस्त काहीतरी आहे समोर, बंद असेल ते. आज आम्ही एल्गिन फिरतोय. नेहा जॉबवरून आली आहे. ती जॉबवरून आली आहे.
मला खूप दिवसापासून यायचं होतं. आज मी फोर्स केलं, मला जायचंच आहे.
ती थकली होती. 4:30 वाजता आली, सकाळी 8 वाजता गेली होती. 4 वाजता, 4:30 वाजता ती घरी आली आणि मला बोलली, नाही चल आदित्य, जाऊयाच आपण. मग आम्ही निघालो मग आणि आता इथे फिरतो असं. मस्त ऊन आहे, भरपूर छान वाटतं आहे उन्हामध्ये फिरायला. फक्त आम्ही एक बॅकपॅक घेतली आहे, कारण की त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल आहे, बाकी काही नाही आहे. आणि असंच हे घरापासून एक आमच्या 10 ते 15 मिनटावर आहे, त्यामुळे आम्ही निघालो इथे. चल तिकडे जाऊया आपण समोर.
तिथे ते बंद आहे.
ते बंद असणार आहे. समोर तुम्हाला दाखवतो आहे बघा. तिथे बघूया आपण जाऊन कुठपर्यंत आपण जाऊ शकतो आणि ट्राय करूया. तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो थोडासा. हे बघा, आता मी जवळजवळ चाललो आहे त्याच्या आणि किती सुंदर मोठा भव्य असा गेट आहे तो आणि त्याच्या आतमध्ये काय आहे ते बघायला जाऊया आपण. आता काय आहे ते बघूयाच. ही सिमेट्री आहे, सिमेट्री.
सिमेट्री आहे. नको जायला.
तू नको येऊ.
तू पण नको जाऊ.
हे दाखवतो फक्त इथून. ही सिमेंट.
पक्ष्यांचा आवाज बघा तुम्ही इथे, किती चिलबिलाट चालू आहे, किती सुंदर वाटतंय, प्रसन्न वाटतंय. असं वाटतंय की आपण कोणत्या तरी अभयारण्यामध्ये आलो आहे, इतकं जास्त पक्ष्यांचा आवाज येतो इथे.
आता तुम्हाला आहे ना कूपर पार्क फिरून दाखवतो. नेहा आणि मी दोघे पण निघालो. नेहा माझ्या पुढे पुढे आहे आणि नेहाने भरपूर हट्ट केला की नाही, तिला जायचंच आहे, सायकल चालवायचीच आहे आज. तर त्यामुळे मी निघालो. नेहा 6 मंथ्स प्रेग्नंट आहे, तरी ती बोलते नाही, मला चालवायची आहे सायकल, आणि तिच्या हट्टेमुळे मी निघालो. नाहीतर संध्याकाळचे आता 4:30-5 वाजले आहेत, ऊन पण भरपूर आहे, दिवस पण चांगला होता. आणि ही सायकल आमची इलेक्ट्रिक घेतली आम्ही सायकल, आणि इलेक्ट्रिक सायकलला कसं जास्त फोर्स द्यावा लागत नाही आणि थोडंफार पेडल केलं तर ती पुढे जाते, त्याला जास्त फोर्सची गरज नाही. बघा, असे आम्ही दोघे पण फिरत होतो आणि निसर्गाचा आस्वाद घेत होतो. सगळीकडे ग्रीनरी आहे. तुम्हाला असे भरपूर UKमध्ये तुम्हाला आहे ना असे गार्डन मोठमोठे बघायला मिळतील. आपल्या इथे कमी आहेत असे गार्डन, कारण की सगळीकडे बिल्डिंग्स, मोठमोठ्या उंच उंच इमारतीच दिसतात आपल्या इथे. पण UKने अजून ते प्रिझर्व ठेवलं आहे. भरपूर मोठे असे गार्डन आहेत आणि ग्रीनरी आहे आणि बाजूला पॉन्ड. हे बघा, मी आणि नेहा कशी मजा करतो इकडे. आता आम्ही दोघं पण निघालो आहे सायकलवर फिरायला. भरपूर दिवसानंतर असा टाईम मिळाला आहे ज्याच्यामध्ये मला आणि नेहाला दोघांना पण फिरायला वेळ मिळाला आणि इतकं छान वाटत होतं ना भरपूर भरपूर दिवसानंतर फिरायला. तर मला पण सुट्टी नसायची, मोस्टली सॅटर्डे संडे मी यायचो ॲबर्डीनमध्ये, ॲबर्डीन टू एल्गिनला, तर तेव्हाच मला वेळ असायचा आणि नेहाला पण कधी तेव्हा जॉब असायचा विकेंडला, तर आमचं दोघांचा पण असा टाईम मॅच व्हायचा नाही. पण आज वेळ मिळालाच होता आणि एवढा छान दिवस पण होता आणि हे पार्क पण इतक्या जवळ होतं, कूपर पार्क एल्गिन आमच्या घरापासून, तर म्हणून आम्ही निघालो. आणि भरपूर मस्त इथे बाजूला एक तळं पण आहे, पॉन्ड आहे छोटंसं, ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो. त्या पॉन्डमध्ये डक्स असतात आणि इतकं सुंदर आहे ते पॉन्ड, त्याचा पण आम्ही एक व्ह्यू दाखवू तुम्हाला. आता इथे नेहा थोडीशी स्लो झाली, कारण की एक पोलिसांची गाडी येत होती, तर त्यामुळे आम्ही थोडे स्लो झालो. आणि समोर काहीतरी चालू होतं, ते बघण्यासाठी सगळे लोकं पण थांबून होते तिकडे. 2-4 जे लोकं होते तिथे, जास्त लोकं दिसत नाही तसे, पण 2-3 लोकं होते, काहीतरी चालू होतं, ते बघण्यासाठी आम्ही पण मग पुढे थांबलो. पण बघा किती मस्त छान सुंदर दिवस आहे. असा क्वालिटी टाईम भेटणं भरपूर कठीण असतं, कारण की UKमध्ये मोस्टली ढगाळ वातावरण असतं, पण हे समर डेज होते, त्यामुळे छान दिवस वाटला होता. सगळे वॉकिंगला निघाले आहेत बघा, डॉग खेळतोय समोर, किती छान आहे, सुंदर आहे. असा हा आमचा दिवस गेला.